जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 13 ऑगस्टला श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त मौजे कदमवाडी येथे भव्य दिव्य कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान पार पाडणार आहे. तर मित्रांनो, या कदमवाडी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कदमवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरचा, रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जाचा, तसेच घरनिकीची आणबान शान घरनिकीचा राजाचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, उद्याच्या कदमवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोविल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा पिस्टन 2211सोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाचा पैरा हा बापूशेठ आंबेकर वडके यांच्या हिंदकेसरी अर्जुनसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या घरनिकीची आणबान शान घरनिकीच्या राजाचा पैरा हा ओगलेवाडीच्या तेजासोबत असण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.